महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांच्या पुढाकारातून आयोजित खासदार क्रीडा महोत्सव 2025 खेलो रावेरचा भुसावळ येथे भव्य शुभारंभ. केंद्रीय राज्यमंत्री, युवक कल्याण व क्रीडा मंत्रालय तथा रावेर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार श्रीमती रक्षाताई खडसे यांच्या पुढाकारातून रावेर लोकसभा क्षेत्रातील युवक युवतींमध्ये क्रीडा संस्कृती वृद्धिंगत व्हावी तसेच त्यांना क्रीडा क्षेत्रात प्रोत्साहन मिळावे या उद्देशाने दिनांक 23 ते 25 डिसेंबर 2025 या कालावधीत खासदार क्रीडा महोत्सव 2025 खेलो रावेर या भव्य क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या क्रीडा महोत्सवाचा भव्य शुभारंभ आज सेंट्रल रेल्वे ग्राउंड, भुसावळ येथे उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. याप्रसंगी आमदार चैनसुख संचेती, आमदार अमोल हरिभाऊ जावळे तसेच नंदकिशोर महाजन, अशोक कांडेलकर, डॉक्टर केतकी पाटील, गोविंद अग्रवाल, हिरालाल चौधरी, विलास चौधरी, किरण कोलते, परीक्षित बऱ्हाटे, मुरलीधर गोलू पाटील, सुनील महाजन, राजन लासूरकर, हरलाल कोळी, मोहन महाजन, जिल्हा क्रीडा अधिकारी जळगाव रवींद्र नाईक व जिल्हा क्रीडा अधिकारी बुलढाणा लक्ष्मीशंकर यादव यांच्यासह अनेक मान्यवर, पदाधिकारी, क्रीडाप्रेमी व मोठ्या संख्येने युवक युवती उपस्थित होते. यावेळी बोलताना केंद्रीय राज्यमंत्री माननीय श्रीमती रक्षाताई खडसे यांनी रावेर लोकसभा क्षेत्रातील खेळाडूंनी या क्रीडा महोत्सवातून आपली गुणवत्ता सिद्ध करून राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर देशासाठी गौरव मिळवावा अशी इच्छा व्यक्त केली. युवकांनी क्रीडा क्षेत्रात करिअर घडवावे यासाठी केंद्र सरकार व क्रीडा मंत्रालय मार्फत सर्वतोपरी सहकार्य करण्यात येईल असेही त्यांनी यावेळी नमूद केले. हा क्रीडा महोत्सव युवकांमध्ये आरोग्य, शिस्त, संघभावना व स्पर्धात्मक वृत्ती निर्माण करण्यास निश्चितच उपयुक्त ठरेल असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी यज्ञेश्वर पाटील, raverjalgaon.